महादेव की कृपा से आज हमारे बड़े भैया आशिष_जयस्वाल इनके हाथ से वृक्षारोपण हुआ और रवि भवन में लगभग 51 पेड़ लगाए गए। आपके
नागपूर ही ग्रीन सिटी आहे आणि आपल्याला माहीत आहे की नागपूरला जेव्हा आपण हेलिकॉप्टरने किंवा एरियलने पाहतो तर एकदम ग्रीन दिसते नागपूर, नॅचरल ग्रीन सिटी आहे. आणि रविभवनमध्ये जेव्हा आपण अनेकदा मी जेव्हा थांबलो तेव्हा वेगवेगळ्या पक्ष्यांची आणि निसर्गरम्य हा परिसर आहे, कारण की आपल्या नागपूरची ग्रीनरी आपली शान आहे. आणि या नागपूरच्या ग्रीनरीमध्ये अधिकचं योगदान देण्यासाठी आज आपण या ठिकाणी जे वृक्षारोपणचा कार्यक्रम वृक्षधरा या संस्थेने केला, मी आपलं मनापासून कौतुक करतो, आपल्याला धन्यवाद देतो. आता आपण 50 कोटी वृक्ष लागवडचा संकल्प माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलेला आहे आणि राजमुंड्रीसारखी नर्सरी ही गडचिरोलीत व्हावी, नागपूरमध्ये व्हावी, हा आपलं स्वप्न आहे. आणि 33% आपल्याला वन आच्छादन करायचं आहे.
यस,
आपण खूप मागे आहोत. आज ग्लोबल वॉर्मिंगचा प्रश्न आहे. आपण एवढा ऑक्सिजन जन्मापासून मृत्यूपर्यंत या पृथ्वीपासून घेतो, परंतु देणं आहे आपलं ते देत नाही. आणि त्यामुळे प्रत्येकाने एक झाड माँ के नाम हे स्वप्न करायचं. मी तर आता ठरवलं आहे, एक झाड नाही, एक नर्सरी माँ के नाम कर रहा हूँ मैं.
क्या बात है,
तर आपल्या सर्वांना विनंती आहे की प्रत्येकाने आपल्या पुढच्या पिढीला हा जो पर्यावरणाचा त्रास आहे, रोज माणूस जगतो, रोज इलेक्ट्रिक वापरतो, त्याच्यासाठी आपली नैसर्गिक संपदा, पाणी, कोळसा संपत आहे. आपण नवीन घरं बांधतो कॉन्क्रीटचे, त्याच्यामुळे पर्यावरणाचा नाश आहे. डेव्हलपमेंट करत आहोत, कारखाने उघडावे लागत आहे. हे विकासाची प्रक्रिया ही अत्यंत आवश्यक आहे, परंतु त्याचा किंमत मोजावी लागते. ही किंमत मोजावी लागू नये आणि म्हणून पुढची जी आपल्या पूर्वजांनी आपल्याला पृथ्वी खूप चांगली दिली, आपण प्लास्टिकचा वापर करून, पर्यावरणाचा नाश करून, जंगल कटाई करून आपण मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या पुढच्या पिढीला, म्हणजे आपले मुलं किंवा त्यांचे मुलं किंवा त्यांच्या मुलांचे मुलांचे मुलं यांच्यासाठी आपल्या पूर्वजांनी जशी पृथ्वी आपल्या हातात दिली, आपण तापमान वाढत आहे, अवेळी पाऊस येत आहे, अवकाळी पाऊस येत आहे, कुठल्याही महिन्यात पाऊस येतो आणि ह्युमिडिटी जी उष्णता आणि एसीचा वापर आपल्याला करावा लागतो, ह्या सर्व गोष्टीमुळे पुढचं भविष्य आपलं खूप अंधकारमय होणार आहे. आणि त्या सर्व गोष्टीचं जर टाळायचे असेल तर 33% वन आच्छादन आवश्यक आहे. आणि त्यासाठी एक पेड माँ के नाम या अभियानात सर्वांनी सहभागी व्हावं आणि वृक्षधरा फाउंडेशनला मी खूप खूप शुभेच्छा. आपण सर्वांनी आपल्या आयुष्यात प्रत्येक वाढदिवशी किंवा प्रत्येक वेळेस वाढदिवस तर कोणाचा कुठल्याही महिन्यात येते, परंतु जून, जुलै आणि ऑगस्ट या महिन्यात जिथं जागा मिळते तिथं वृक्षारोपण करा. आता आपण नवीन धोरण केलेलं आहे चारा लागवडीचं आणि जेवढ्या शासकीय जागा आहे किंवा जे खाजगी शेती आहे त्या शेतकऱ्यांनी जर तिथं वृक्षारोपण केलं तर त्याला इन्सेंटिव्ह देणारी एक योजना आपण या ठिकाणी आणत आहोत. नर्सरी आपण करावी. आपल्याला 50 कोटी वृक्ष लागवड करायची आहे, त्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये रोपटे आपल्याला लागणार आहे आणि आपण डायरेक्ट 10 फूट 15 फुटाचे झाड आपल्याला लावायचे आहे. त्यासाठी प्रत्येकाने समाजामध्ये देशासाठी काही करायचं असेल तर सीमेमध्ये जाऊन लढण्याची गरज नाही. आपण आपल्या गावात राहून, घरात राहून देखील देशभक्ती दाखवू शकतो. ती आपल्याला दाखवायची असेल तर एक पेड माँ के नाम आपल्या घरी वृक्षारोपण करा आणि या अभियानात सहभागी व्हा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Sir, group photo.
सब ले लिया ना पूरा? आइए.